नमस्कार मित्रांनो, WORLD HINDU PRESSमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. आज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खोरीप कार्यालयामध्ये एका विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या स्थानी सुनील भाऊ निरभवणे आणि दिलीपदादा जगताप हे प्रमुख होते आणि त्यावेळेला त्यांच्याकडे काही मुद्द्यांवरती चर्चा झाली.
नाही, दिलीप दादा होते.
नेमकी चर्चा काय झाली ते आपण जाणून घेतोय. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम भाऊ. आज जी चर्चा झाली ती चर्चा नेमकी कोणत्या विषयाला घेऊन झाली?
धन्यवाद मराठेजी. नुकताच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्यासाठी वर्गीकरण, उपवर्गीकरणाच्या संदर्भात राज्य सरकारांना अधिकार देण्याच्या बाबतचा निकाल आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना क्रिमिलेअर लावण्यासंदर्भातला निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिला. या संदर्भात संपूर्ण देशातून वेगवेगळ्या जे रिपब्लिकन असतील किंवा आंबेडकरवादी असतील किंवा पुरोगामी विचाराचे जे नेते आहेत त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आज आमच्या रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या ह्या कार्यालयामध्ये काही वेळापूर्वी बैठक संपन्न झाली. दिलीपदादा जगताप होते, ऐक्यवादी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आहेत ते. रिपब्लिकन सेनेची लोकं होती, तानसेनभाईंच्या पक्षाची लोकं होती, वेगवेगळ्या पक्षाची सामाजिक संघटनांची लोकं होती. परंतु आम्हाला अपेक्षित असलेले अजून काही लोकं त्यात यावेत म्हणून आम्ही पुढच्या आठवड्यात आणखी एक बैठक घेणार आहोत. आजच्या बैठकीत प्राथमिक स्वरूपात चर्चा झाली. चर्चेचा सूर असा आहे की सुप्रीम कोर्टाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल सगळ्यांच्यामध्ये नाराजी आहे. नाराजी अशी आहे की अनुसूचित जाती ही जी यादी आहे, ही जी सूची आहे अनुसूचित जाती ज्याला आपण म्हणतो, ही अस्पृश्य वर्गाची. ह्या ज्या सवलती आहेत यांना का मिळाल्यात? तर ह्या सगळ्या अस्पृश्य गणल्या गेलेल्या जाती आहेत त्याच्यामुळे मिळाल्या. आणि मग ह्या सवलती 1950 साली राष्ट्रपतींच्या सहीने ही यादी तयार झालेली आहे. जो संसदेचा अधिकार आहे, जो राष्ट्रपतीचा अधिकार आहे, तो अधिकार राज्यांना किंवा राज्यपालांना देऊन नेमकं सर्वोच्च न्यायालयाला काय साधायचं आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या मनात काय आहे? कारण सर्व जाती ज्या आहेत त्या अस्पृश्यतेचे चटके भेद ज्यांना बसलेले आहेत त्या जातींचा तो समूह आहे. त्या एक जाती नाहीत, त्यांची संख्या आहे. राज्यामध्ये 59 जाती आहेत. आता अशा याच्यामध्ये काही जातीयवादी मंडळींनी या जाती जातींमध्ये भांडणं लावण्याचा किंवा यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा आज नाही केलेला, गेल्या 10-15 वर्षापासून हा प्रयत्न चालू आहे. आणि याच्यामध्ये अनुसूचित जातीतल्याच काही जे जाती आहेत त्यांनी ह्या मागण्या केलेल्या आहेत अबकडच्या. आता ह्या मागण्या करत असताना सुप्रीम कोर्टाने एक चांगली बाब केली की इम्पिरियल डाटा, म्हणजे त्याची माहिती, स्टॅटिस्टिकली माहिती घ्यावी लागणार आहे. ती माहिती घेतल्यानंतरच तो निर्णय त्यांना करायचा आहे. ती माहिती आल्यानंतर तुमचं राजकारणातलं स्थान म्हणजे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, याच्यातलं तुमचं प्रतिनिधित्व करणार आहे ना, शिक्षणातलं प्रतिनिधित्व करणार आहे, नोकरीतलं प्रतिनिधित्व करणार आहे. विशिष्ट जातीने जास्त फायदे घेतलेत असं म्हणण्याच्या ऐवजी आज राजकीय फायदे कुठल्या जातीला जास्त मिळालेत मला सांगा. रामटेकचे माजी खासदार हे ज्या जातीचे, त्या जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात किती आहे? ती संख्या अत्यंत नगण्य आहे, परंतु त्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं. चंद्रकांत खैरे ज्या जातीचे आहेत त्यांच्या जातीची संख्या किती, परंतु त्यांना आमदारकी मिळाली, महापौरपद मिळालं, मंत्रिपद मिळालं, खासदारकी मिळाली. या सगळ्या गोष्टीचा एम्पिरिकल डाटा येईल ना, आणि मग विशिष्ट जातीने त्याचे फायदे घेतलेत असं जी लोक आरोप करतायत त्यांना तो आरसा कळेल ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण, हे शिक्षणच तिथपर्यंत पोहोचलं पाहिजेत ना, ते का पोहोचत नाही? ही जबाबदारी कोणाची आहे? राज्य सरकार, केंद्र सरकारची ही जबाबदारी आहे ना. तुम्ही सबका साथ सबका विकास म्हणता, मग त्या शेवटच्या घटकातल्या माणसाला शिक्षण देण्याची जबाबदारी कोणाची आहे? का त्या घटकाला शिक्षण मिळत नाही? आज जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायची पडायची वेळ आली, महापालिकांच्या शाळा बंद पडायची वेळ आली, मग ही मंडळी शिकणार कधी?
आज रानोमाळ फिरणारी जी जमात आहे, भटक्या जमाती, त्यांना शिक्षणाची काय परिस्थिती आहे? अशा कितीतरी जाती आहेत ज्या शिक्षणापासून वंचित, त्यांना शिक्षणच मिळालं नाही तर त्यांना नोकऱ्या कुठून मिळणार? आणि त्यांना नोकऱ्यांचं जाऊ द्या, मग पुढचं तुम्ही जे व्यवसाय आणि उद्योगाच्या गोष्टी करता त्याच्यात ते पुढे येणार कसे? त्यांची आर्थिक प्रगती होणार कशी? याला जबाबदार या देशातली शासन व्यवस्था आहे, प्रशासन व्यवस्था आहे. त्यांनी तिथपर्यंत ती व्यवस्था नेलेली नाही, त्याचा लाभ त्यांच्यापर्यंत दिलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला, आंबेडकरी समाजाला शिका हा मंत्र दिला आणि आंबेडकरी समाज शिकला आणि म्हणून आंबेडकरी समाजाची प्रगती लोकांना दिसते. त्याच्या मागचं कारण एकच आहे, शिक्षण आहे. आणि हे शिक्षण सगळ्यांना मिळावं ही आमची अपेक्षा आहे ना. त्या समाज घटकापर्यंत जर ते शिक्षण पोहोचलं तर तो समाज घटक पुढे येणार आहे ना. ते करण्याच्या आधी सत्ताधारी वर्ग जो आहे, सत्ताधारी वर्ग म्हणतोय मी, पक्ष नाही म्हणत, तो दोन्हींमध्ये आहे, तो सत्ताधाऱ्यांमध्ये आहे आणि विरोधी पक्षामध्येही आहे. याच्यावर पंतप्रधान मोदीजींनी कुठलंही अबकडाच्या बाबतीत वक्तव्य केलं नाही. फक्त त्यांनी काय म्हटलं की क्रिमिनल लावणार नाही. मग अबकड तुम्ही लावणार आहात का, असा त्याचा अर्थ आम्ही काढायचा का? राहुलजी गांधी याच्यावर काही बोलायला तयार नाहीत. केंद्राचे लोकसभेतले विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री तेलंगणाचा ह्या निर्णयाचं स्वागत करतो. मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांनी फक्त क्रिमिलेअरचीच हे केलं, विरोध केला. अबकडाच्या बद्दल त्यांनी काही भूमिका मांडली नाही. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस ज्या दिवशी हा निर्णय आला तात्काळ त्यांनी आयोग याच्यासाठी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे सगळ्या प्रमुख पक्षांची ही भूमिका आहे का? ह्या अनुसूचित जातीच्या लोकांमध्ये फूट पाडायची, यांच्यात भांडणं लावायची, यांच्यात झगडे लावायची, नेमका काय प्रकार आहे हे त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत. तुम्ही ज्या मतांचं राजकारण करणार असाल तर तुम्हाला हे सांगायला पाहिजे. माझं राहुलजी गांधींना आणि त्यांच्या पक्षाच्या सगळ्या प्रमुख लोकांना माझं सांगणं आहे, या देशाची संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे अशी भूमिका घेऊन आपण लोकसभेच्या निवडणुकीत उतरलात. रिपब्लिकन पक्ष खोरीप आणि आंबेडकरी जनतेने काँग्रेस आणि महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला समर्थन दिलं, त्यांना पाठिंबा दिला, म्हणून त्यांचे एवढे लोक निवडून आले राज्यामध्ये, 30 लोक, 31 लोक. आणि आज मग तुम्ही आमची बाजू घेणार नसाल तर आम्हाला याचा विचार करावा लागेल ना. तुम्ही जर आमच्या हिताचा विचार करणार नसाल तर मग आम्हाला आमचा विचार करावा लागेल. या देशातला सत्ताधारी आणि विरोधी पक्ष अबकडाच्या बाजूचा आहे की नाही हे त्यांनी सांगावं. म्हणजे आमचे विरोधक कोण आहेत, आमचे शत्रू कोण हे आम्हाला ठरवता येईल ना. माझी विनंती आहे, पंतप्रधानांनाही विनंती आहे आणि विरोधी पक्षनेते राहुलजी गांधींनाही विनंती आहे आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांना, प्रवक्त्यांना माझं सांगणं आहे, तुमच्या पक्षाची भूमिका मांडा, अबकडाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. आणि जर तुम्ही अबकडाच्या विरोधात असाल तर तुमच्या मुख्यमंत्र्यांना तातडीने अंमलबजावणी करण्याची जी सूचना आहे ती थांबवा.
इथे देवेंद्रजी फडणवीसांना सूचना करा BJPच्या लोकांनी की ही भूमिका त्यांनी घेऊ नये. तात्काळ आयोग नियम आणि अबकड वर्गीकरणाच्या भूमिकेच्या बाबतीत अंमलबजावणीच्या दिशेने वाटचाल करा, हे थांबवा. अन्यथा आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांना काय करायचं ते आम्ही ठरवू शकतो.
सर्वसामान्यपणे घटनेद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती जमाती यांना अबकडच्या वर्गीकरणाच्या माध्यमातून अनेक लाभ मिळतील हे पाहिलं. त्यांची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक उन्नती व्हावी हा त्यांचा प्रामाणिक हेतू होता. या निर्णयाने या हेतूलाच हरताळ फासला जातो अशी भीती भाऊ निरभवणे व्यक्त करतायत. या संदर्भात सरकार
बाबासाहेबांनी अबकड नाही म्हटलेलं. पहिली गोष्ट, बाबासाहेबांनी सगळ्या अनुसूचित जातींची यादी केली आणि त्या सगळ्यांना त्याचा लाभ मिळावा हा बाबासाहेबांचा हेतू आहे. अनुसूचित जातीच्या संदर्भात सुद्धा जी यादी आहे ती सुद्धा त्याच वेळी बाबासाहेबांच्या आग्रहाने राष्ट्रपतीच्या सहीने दोन्ही याद्या झाल्या आहेत आणि दोन्ही समाजामध्ये आजही मागासलेपण मोठ्या प्रमाणावर आहे, ग्रामीण भागात आहे, खेड्यापाड्यात आहे, आदिवासी पाड्यांमध्ये आजही तशी मुंबईच्या जवळपास तुम्ही मुरबाडला जाताना बघा, आजही आदिवासींच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. मी ज्या गावाला भेट दिली मागच्या 4-5 वर्षापूर्वी, एक ग्रॅज्युएट फक्त त्या गावामध्ये आदिवासी समाजाचा होता. ही जर परिस्थिती असेल तर मग आपलं शासन आणि प्रशासन करतंय काय? तुम्ही ते करा ना. ते सोडलं आणि तुम्ही यांच्यामध्ये भांडणच लावणार असाल सगळ्या अनुसूचित जातीच्या आणि जमातीच्या लोकांमध्ये, तर हे चालणार नाही.
अनुसूचित जाती जमातीच्या लोकांमध्ये समाजामध्ये भांडणं लावून कलह निर्माण करणं हा जर सरकारचा हेतू असेल तर त्याला रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटना कार्यकर्ते कडाडून विरोध करतील असं या चर्चेद्वारे निष्पन्न झाल्याचं भाऊंच्या म्हणण्यातून व्यक्त होत आहे. नेमकं आगामी काळामध्ये सरकार काय निर्णय घेते आणि त्याच्या विरोधात आंबेडकरी जनता कशा पद्धतीने आपलं मत व्यक्त करते ते येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला दिसेलच. तुर्तास आपण थांबतो. WORLD HINDU PRESS करता दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम.